नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एकूण 22 घटकांची लेखी परीक्षा झालेली आहे. तर आपण याची प्रश्नपत्रिका पाहू आणि तुम्हाला संपूर्ण जर प्रश्नपत्रिका लागत असेल जिल्ह्यानुसार तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर मी तुम्हाला प्रश्नपत्रिका PDF उपलब्ध करून देणार आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा आजचा पेपर कशा प्रकारचा होता. तर बघा, अहमदनगर जिल्हा पोलीस भरती 2022-23 लेखी परीक्षा. तर यामध्ये मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, GK, वेळ तुमचा 90 मिनिटाचा, गुण आहे 100. तर बघा, ह्या ज्या सूचना असतात ह्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या. प्रश्नपत्रिकेत 100 प्रश्न आहेत, सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे असून बरोबर उत्तरास 1 गुण देण्यात येईल. तर लक्षात ठेवायचं, प्रत्येक प्रश्नाला 1 गुण राहणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, म्हणून सर्व प्रश्न सोडवायचे. उत्तर आले तरी सोडवायचे, नाही आले तरी सोडवायचे, म्हणून सर्व प्रश्न सोडवायचे आणि काळ्या शाईच्या बॉल पेननेच आपली प्रश्नपत्रिकाही सोडवायची. पेपर सोडवण्याच्या अगोदर काही महत्त्वपूर्ण सूचना असतात, ते वाचून घ्यायच्या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मराठी व्याकरणपासून सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण पेपर या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे, मनी किती आहे, समानार्थी शब्द किती विचारण्यात आलेले आहे, तर संपूर्ण तुम्हाला पेपर चेक करताना पाहावं लागेल. ठीक आहे. मराठी व्याकरण 25 प्रश्न, 25 मार्क्स. नंतर जनरल नॉलेज, यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न कशा प्रकारचे विचारण्यात आलेले आहे हे तुम्हाला पाहावं लागेल. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहे, हे तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे. तर हे जी PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. तर मित्रांनो, पेपर चेक करताना चालू घडामोडीवर किती प्रश्न आलेले आहे, जिल्ह्यावर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहे, ह्या गोष्टी व्यवस्थित चेक करायच्या. बघू शकता अहमदनगर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहे, म्हणजे अहमदनगरवर प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, म्हणजे जिल्हा विशेष या ठिकाणी असणारच आहे, म्हणून या गोष्टी पेपर चेक करताना चेक करायचे. तर बघा, लातूर जिल्हा पोलीसचा प्रश्नपत्रिका आहे, सेट ए, सेट A B C D यानुसार तुम्हाला प्रश्नपत्रिका पुरवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी लातूर जिल्ह्यावर पण प्रश्न विचारण्यात आलेला आहे, एक प्रश्न, हा दुसरा प्रश्न पण लातूर जिल्ह्यावरच आहे. ठीक आहे. तर त्यावर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहे, चालू घडामोडीवर किती प्रश्न विचारण्यात आलेले आहे, ह्या गोष्टी तुम्ही चेक करायच्या. या ठिकाणी लातूर जिल्ह्यावर बरेचसे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. सेतूवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे या ठिकाणी. बघा, आता जो विश्वकप झालेला आहे त्यावर पण प्रश्न विचारण्यात आलेला आहे. T20 ICC विश्वकप 2024 कुठे आयोजित झाले. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला चालू घडामोडी पण विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला प्रत्येक जी PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि त्यावर विद्यार्थ्यांनी जे आज पेपर सोडवलेले आहे त्याची PDF तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.